काय माय बाई, राधा आणि रंजना तर अजून आल्याच नाही. ते म्हणे माय बाई जन्माष्टमी आहे म्हणे, तर सामान आणायला चाल म्हणे शांताबाई मार्केटमध्ये, सामान आणू म्हणे, कृष्णासाठी ड्रेस आणायचा आहे, फुलं आणायचे आहे, किती सारं सामान आणायचं आहे. अजून आल्याच नाही बाई ह्या दोघी. अरे आले का तुम्ही? कसे आहे? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी बी मजेतच आहे. तुम्ही सर्वांना तुमच्या लाडक्या शांताबाईकडून जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पहा बा तुम्ही, मी किती वेळची वाट पाहू राहिली ना बरं रंजनाची आणि राधाची, अजून आल्याच नाही आहे. म्हणे मार्केटात जाऊ म्हणे आपण, म्हणे सामान आणायला म्हणे, जन्माष्टमीची तयारी करायची आहे तर. आणि पाय बरं बाप्पा, ह्या बाया आल्याच नाही. ह्या बायाचं तर काही खरं नाही आहे बाप्पा, याच्या नांदीच नाही लागायला पुरत. मीच गेली असती पटापटान घेऊन आली असती सामान. आता त्याच्याच घरी जाऊ का त्याची वाट पाहू, काही समजून नाही राहिलं. बरं मीच जातो त्याच्या घरी, तुम्ही पहा मग व्हिडिओ कंटिन्यू. तुम्ही पहा मग मा व्हिडिओ. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करणं भुलू नका आणि नवीन जर असाल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला मीच जातो रंजनाच्या इथं आणि राधाच्या इथं, त्याला तिकूनच घेतो आणि चालली जातो मग मार्केटात. शांताबाई थांब ना हो, थांब ना, कुठं निघाली माय कुनू कुनू? काय माय बाई, कुठं जाणार मी, तुमच्याच घरी चालली होती. म्हटलं तुम्हाला तुमच्या घरूनच घेतो आणि चालली जातो मार्केटात. नाही किती वेळची वाट पाहू राहिली बाई मी तुमची, किती वेळची वाट पाहू राहिली. अहो शांताबाई, मले नाही, या राधाला उशीर झाला, इले मेकअप करायला टाईम लागते ना माय, लिपस्टिक काय आणि पट्टा काय, तुला तर माहीत आहे मग हिचं कुठं जायचं असते किती मेकअप करते तर. हो बाप्पा, राधा तर राधाच आहे म्हटलं. काही नाही हो शांताबाई, काही उशीर नाही लागला मला, काही बोलते रंजना. काही नाही बाप्पा, मी तोंडाला पावडर लावला आणि केस विचारले, बस झालं. मग काय केलं बाप्पा मी मेकअप? पाय बहिणा, मले म्हणते ते हे काही बोलते म्हणते. जाऊ द्या माय, काय दोघी बडबड करू राहिल्या. चला आपण लवकर जाऊ मार्केटात, नाही वापस यायचं आहे घरी, मग मला संध्याकाळची तयारी करायला लागते, हारं गिरं बनवणं हे ते. चला माय बाई लवकर. हो चाल चाल शांताबाई. काऊन पंचफुला, आज जन्माष्टमी आहे ना, सामान आणलं का म्हटलं? रात्री 12 वाजता जन्म होणार म्हटलं कृष्णाचा, तर सामान आणलं का पूजा गिजा करायचं? हो गेले ना तुमचे भाऊ गेले मार्केटात नाही, सुप्रियानं सामानाची लिस्ट बनवून दिली आणि ते घ्यायला गेलेले आहे. बाई ना आम्ही लहान होतो तेव्हा काय जन्माष्टमी साजरी करू बाई ना आम्ही, काय उल्हास होता म्हटलं. लहानपण अलगच राहते नाही? हो बाई, लहानपण अलगच राहते म्हटलं. आम्ही रात्री 12 वाजे लोक जागी राहू म्हटलं आणि साऱ्या पोरी मस्त राधा बनत होत्या, लहान लहान पोरं कृष्णा बनत होते, मंदिरावर मस्त आम्ही जन्माष्टमी साजरी करत होतो. बाई आताही करतात ना, आताही करतात. हो पण पहिलेचे लोक अलग होते नाही? हो बाई ते तर आहे. आता पाहतो ना तू या सुना कशी साजरी करतात तर जन्माष्टमी, मस्त डेकोरेशन करतात ना मासुना, मासुनाही मस्त जन्माष्टमी मनवतात, मस्त डेकोरेशन करतात, रात्री 12 वाजता मस्त पूजा करतात, कृष्णाचा जन्म साजरा करतात, लय मस्त करतात मासुना बी, मस्त पूजा करतात. पाहतो ना आता कशा करतात तर. का हो पंचफुला, तुला एक गोष्ट म्हणू का मी, तू राग तर नाही येईन ना? नाही नाही बाई, काय राग, सांगा ना काय म्हणून राहिल्या तर. का हो 2 दिवस झाले म्हटलं मोहिनीला इथं येऊन तिच्या सासरवाडी येऊन, अजून तिचा नवरा घ्यायला नाही आला बहिणा तिले, येते का नाही येतो माय तिले घ्यायला तो? का घ्यायला येते का नाही येत माय बाई, त्याची माय पहिलेच राग भरेला आहे, त्याची माय म्हणते हे सून नाही पाहिजे, हे सून नाही पाहिजे, माय खरंच नाही येत का हो तिला घ्यायला तो? नाही ना हो कौसाबाई, इन ना घ्याले, त्याला जर वागवायची नसती ते तर त्यानं लग्नच नसतं केलं तिच्यासोबत, एवढं भांडण करून मायसोबत एवढं दुश्मनी करून त्यानं लग्न केलं तर त्याला वागवायचीच आहे ना, इन ना तो इन. ना मला हे असं ढंगरे पाहून काही वाटत नाही बाप्पा इन म्हणून घ्याले. माय बाई नाही आला तर माय कसं हो माय त्या मोहिनीचं.
कौसाबाई, शुभ शुभ बोला ना माय. असं काय म्हणता कोणाच्या पोरीच्या बाऱ्यात? काय गरज आहे अशी बोलायची? राहू द्या ना, असं नका म्हणू ना. तू बी अशी बोलतो जशी तुझी सगळी पोरगी आहे ते. मानलेलीच आहे ना माय, काय त्याच्यात नाही एवढं हे? नाही हो माय, लहानपणापासून मी पाहिलेली आहे, मी केलेलं आहे तिचं. हां, आणि असं कशी माय बाई बोलू राहिल्या तुम्ही? माय पोरीसारखीच आहे ते मला, माय पोरगीच आहे ते. हो, लय पोरगी आहे, माहिती आहे आम्हाला. घ्यायला येते का नाही पाय पहिले तू प्रेम तिले. असं कसं नाही? हां, कोर्ट मॅरेज केली तिनं त्याच्यासोबत, लग्न करून गेलेली आहे. काही असं तसं आहे का? पक्का आहे तिचं लग्न, कोर्ट मॅरेज आहे त्याची. असं कसं नाही तिला घ्यायला? नाही नाही, मला असं वाटत आहे. तुम्हाला तर काही वाटते कौसाबाई. नाही, ते वच्छला थोडी तेळेल आहे ना, लय खज्जाल बाई आहे ते, तिचं पाहून मला असं वाटत आहे. असू द्या ना ते खज्जाल. ते खज्जाल असेल तर का मी का कमी खज्जाल आहो का? तिच्या डोक्याला एक केस नाही ठेवत म्हटलं मी. हां, जर तो घ्यायला नाही आला ना प्रेम तिले, तिच्या डोक्याला एक केस नाही ठेवत मी वच्छलाच्या. हां, माई मैत्रीण नाही तर काय झालं, अशी करीन का ते? काय जुनं बापा, काय आहे आणि काय नाही तर. जाऊ द्या ना कौसाबाई, तुम्ही काय टेन्शन घेता एवढं? इन ना घ्याले प्रेम. नाही, असंच म्हणू राहिली मी. काय निगेटिव्ह बोलू राहिल्या? चांगलं बोला ना. बाई, मी खरी बोलतो, मी खरी बोलतो तर लोकांना वाटते की मी निगेटिव्ह बोलत आहे आणि कोणाला हे करत आहे आणि ते करत आहे. मी खरी बोलत असतो, मी खरीच बोलू राहिली. काय खरं आहे माहिती? काय खरं केलं तिनं? हां, पाहून लग्न केलं त्या पोरासंग, काय केलं तिनं? पाहून केलं असेल तरी बी त्याची बायको आहे ना ते, कोर्ट मॅरेज केलं ना त्यानं, पक्क लग्न आहे त्याचं. काय जुनं बापा, केलं का नाही केलं? तू होती का तिथं हजर? मी नव्हती, पण त्याच्या जो कागद आहेत ना कोर्टाचे, त्यांनी लग्न केलं तर. पाहू ना आता येते का नाही येत तर घ्याले.
मावशी, कुठे आहे म्हटलं मोहिनी? तिला घ्यायला आलो ना मी.
आला का रे बाप्पा प्रेम तू घ्याले मोहिनीले? बरं झालं बाप्पा आला, आम्ही वाटच पाहत होतो तू आली. कशी आहे म्हटलं वच्छला? वच्छला चांगली आहे?
हो मावशी, आई चांगली आहे, सर्व ठीक आहे.
काऊन रे बाप्पा, 2-3 दिवस झाले आले मोहिनीले, तू आलाच नाही. आम्हाला वाटलं बाप्पा कधी येतो आणि कधी नाही.
नाही मावशी, थोड्याशा तयाऱ्या चालू होत्या घरी रिसेप्शनच्या, तर म्हणून टाईम लागला.
हो का रे बाप्पा, रिसेप्शन बी ठेवलं का?
हो ना मावशी, रिसेप्शन बी ठेवलं ना.
हां, बरं बरं. अंदर आहे मोहिनी, बस नाही तर चहा पे ना.
नाही मावशी, मी मोहिनीला जाऊन भेटतो, मग पिन चहा. पहिले तिला जाऊन भेटतो, ते वाट पाहत असेल नाही.
हो रे बाप्पा, मोहिनीले वाट पाहत आहे रे तू, लय वेळची वाट पाहत आहे. आले नाही आले नाही म्हणत राहते, तू लय वाट पाहत आहे ते. जाय तिला भेटून ये पहिले.
हो मावशी, भेटून येतो मी.
पाव कौसाबाई, आला का नाही प्रेम तिले घ्याले? तुम्ही तर काही बोलता बाप्पा, येत नाही म्हणे घ्याले, नसन तसं येते का नाही येत, तुम्ही काही बोलत होत्या. पा आला का नाही प्रेम तिले घ्याले? मी म्हटलं होतं ना प्रेम तिले घ्याले येईन म्हणून, तुम्ही म्हणे नाही येत म्हणे, नाही येत म्हणे. मी म्हटलं ना येईन म्हणून, पा आलाच का नाही तो? हो बाई आला. मला असं वाटलं की नाही येऊ शकते बा म्हणून मी म्हटलं. पण कौसाबाई, थोडा विचार करून बोलत जा ना. आता माझ्यासमोर म्हटलं तर ठीक आहे, तिच्या मायसमोर बी तुम्ही म्हटलं असतं तिच्या मायच्या मनावर काय बितली असती? हां, थोडंसं पाहून सवरून बोलत जा ना बाप्पा. नाही माय बाई, मी तर खरीच बोलतो बाप्पा, जे खरं आहे ते बोलतो. मला असं वाटलं म्हणून मी म्हटलं. पण समोरच्याचा बी विचार करायला लागते ना. तिच्या मायसमोर किंवा मोहिनीसमोर तुम्ही असं म्हटलं असतं त्याला किती खराब वाटलं असतं. त्याच्यात काय खराब वाटायची गोष्ट आहे ना? त्याच्या पोरीनं लव्ह मॅरेज केलेली आहे ना. हां, आणि तिची सासू नाही म्हणत आहे, असं तर कोणालाही वाटेल की बा येते का नाही येत घ्यायला, कोणालाही भेऊ लागेल. जाऊ द्या सरस सोडा, जे झालं नाही त्याबरोबर काय विचार करायचा. आता म्हणते लगे म्हणते रिसेप्शन बी आहे म्हणते घरी, म्हणजे आता त्या साऱ्या लोकांना, घरातल्या साऱ्या लोकांना मोहिनीला पसंत केलं, याचा अर्थ हाच आहे ना.
हो बाई, असंच असावं तू जसं म्हणून राहील तसं असंच असेल. तुम्ही काही बोलत राहता निरा. रिसेप्शन आहे म्हणते ना लगे मस्त आता रिसेप्शन गिसेप्शन करतील. चांगलं झालं बापा आता. हां, चांगलंच आहे आता रिसेप्शन देता येतं. आता आपल्याला तयारी करायला लागेल रिसेप्शनची. आपल्याला जा लागेल ना रिसेप्शनमध्ये. हो ना, जा लागेल ना, जाऊ ना आपण बी. पण तुला फोन करायला पाहिजे होता वच्छला ना, रिसेप्शन आहे बा येशील म्हणून. का तशीच जाशील का तू बिना निमंत्रण दिल्यानं? नाही हो, करीन ना वच्छला फोन मला. का ते का मला फोन नाही करीन? करीन ना. पण एवढी खुसट बाई आणि कसं काय तिने रिसेप्शनला हो म्हटलं बरं? कसं काय म्हटलं असेल? मला ते गोष्टच नाही समजू राहिली की वच्छलानं रिसेप्शनला हो म्हटलं. मी तर तिला विचारलं होतं, मला म्हणे मोहिनी काही पसंत नाही म्हणे, असं तसं अशी बोलत होती माझ्या संग. हां, मी तिला आखरीपर्यंत माझी सून नाही मानेन म्हणे, असं तसं बोलत होती. आणि रिसेप्शनला कशी काय मानली ते? हो ना हो, काही ना काही गोष्ट आहे, काही ना काही गोष्ट आहेच, काही ना काही गोष्ट अशी म्हणूनच तिनं हो म्हटलं. काय विचार करू राहिला कौसाबाई? वच्छला किती खुसट आहे ना बरं. हां, ते कशी काय हो म्हटलं तिनं रिसेप्शनला, तो विचार करू राहिली मी, तिनं हो कसं काय म्हटलं? जाऊ द्या ना कौसाबाई, काय एवढा विचार करता, जाऊ द्या ना. नाही, असंच मी विचार करू राहिली सहज. जाऊ द्या, राहू द्या. मोहिनी तिच्या संसारात खुश राहिली हेच आपल्यासाठी खूप आहे. जाऊ द्या आता काय, आता काय विचार करता. आता रिसेप्शन होऊ राहिलं आणि लगे प्रेम बी आला तिला घ्यायला, आता सर्व चांगलं होऊ राहिलं, आता काय टेन्शन घेता, जाऊ द्या ना. ते पोरगी खुश राहिली बस आपल्यासाठी तेच मोठी गोष्ट आहे. हो ते तर आहे म्हणा.
प्रेम काऊन नशीन आले पण मला घ्याले? काऊन नाही आले? मला येतात का नाही येत ते घ्याले? काऊन नाही आले प्रेम मला घ्याले? मला तर काही समजू नाही राहिलं. प्रेमजी कधी येतील काय माहीत मला घ्याले, काही समजू नाही राहिलं मला. त्याच्या आईनं कल्ला केला असेल का, हे आणू नको त्या पोरीले असं तसं म्हणत आहे का? मला तर काही समजू नाही राहिलं. अरे प्रेमजी, तुम्ही आले? मी स्वप्न तर नाही पाहत आहे ना? तुम्ही आले मला घ्याले?
हो मोहिनी, हे स्वप्न नाही आहे, मी तुला घ्यायला आलो, खरोखरमध्ये घ्यायला आलो मी तुले. चल आपल्या घरी.
प्रेमजी, मला असं वाटलं होतं की तुम्ही मला घ्यायलाच नाही येसान, घ्यायलाच नाही येसान तुम्ही मला.
मोहिनी, असा कसा नाही मी तुला घ्यायला? मी ना त्यासोबत लग्न केलं आणि मी तुला का घ्यायला नाही येणार का? हां, तू मला पाहिजे होती म्हणूनच मी ना तुझ्यासोबत लग्न केलं ना. हां, एवढं सर्वाई संग भांडण करून, माई संग दुश्मनी करून मी ना तुझ्यासोबत लग्न केलं. याच्यासाठी केलं का की तुले घ्यायला नाही, मी तुला सोडून देईन? मी ना त्यासोबत खरं प्रेम केलं मोहिनी, मी तुला कधीच नाही सोडणार. मी तुझ्या बिना राहू नाही शकत.
हो प्रेमजी, मी बी तुमच्या बिगर नाही राहू शकत. मी बी तुमच्यावर खूप प्रेम करतो.
चल आता आपल्या घरी चाल.
हो प्रेमजी.
मला आहे ना तुला एक खुशखबरी द्यायची आहे. ओळख बरं काय असेल?
खुशखबरी द्यायची आहे? काय द्यायची आहे?
विचार कर.
काय विचार करू? कोणती असेल सांगा ना तुम्हीच.
तू म्हणत होती ना आपलं मोठं रिसेप्शन झालं पाहिजे म्हणे, माझी इच्छा आहे म्हणे की मोठं रिसेप्शन झालं पाहिजे.
हो, मी तशीच म्हणत होती. जाऊ द्या आता, आत्याबाई नाही म्हणते ना रिसेप्शन करायचं तर राहू द्या. आता काय रिसेप्शन करायचं आणि गिरायचं, जाऊ द्या. मी ना आता आशा सोडली, आता आता नाही झालं तरी चालते.
काहून आशा सोडली? नाही झालं तर चालते. हां, पण मला करायचं आहे मोठं रिसेप्शन.
पण कसं होणार? आत्यानं तर नाही म्हटलं ना.
आईनं नाही म्हटलं असेल तरी बाबानं हो म्हटलं ना. बाबा म्हणे रिसेप्शनच्या तयाऱ्या करा म्हणे, रिसेप्शन करा म्हणे मोठं. मी आतापर्यंत तेच तयाऱ्या करत होतो म्हणून मला उशीर झाला यायला इकडे.
खरं प्रेमजी, आता आपलं मोठं रिसेप्शन होणार?
हो, आता आपल्या लग्नाचं मोठं रिसेप्शन करू आपण.
अरे वा, तुम्ही ना चांगली खबर दिली.
हो, तू या चेहऱ्यावरची हे खुशीच तर पाहायची होती मला. तू खुश तर आहे ना मोहिनी?
हो प्रेमजी, मी खूप खुश आहे आज, खूपच खुश आहे. तुम्ही पण आले मला घ्याले आणि तुम्ही म्हणता की रिसेप्शन बी करणार आहे. आजचा दिवस माझ्यासाठी खूप चांगला आहे, आज मी खूप खुश आहे.
तू या चेहऱ्यावरली हेच तर खुशी पाहायची होती मला. आता नाराज नाराज नको राहत जाऊ. आता नाराज राहायचे दिवस गेले, आता खुश राहायचं एकदम.
हो प्रेमजी, मी तेव्हा तर खूप खुश होणार जेव्हा आता मला एक्सेप्ट करेन, म्हणेन की ही माझी सून आहे, असं जेव्हा म्हणेन ना तेव्हा मी खूप खुश होईन.
ते आता एकदम तर नाही होणार, पण हळूहळू करून ते पण होऊन जाणार. आई पण तुला एक्सेप्ट करून घेणार, तू टेन्शन नको घेऊ.
हो प्रेमजी.
काय होतं, प्रेम भाऊजी अजून आलेच नाही मोहिनीला घ्याले. 2 दिवस झाले आज मोहिनीला येऊन इथं, आले कोण नाही काय माहीत बाप्पा. काय माहीत माय काय झालं आणि काय नाही, तर मलाही टेन्शन येऊ राहिलं. पण माय मन म्हणत आहे की प्रेम भाऊजी येतील म्हणून घ्याले मोहिनीले, माय मन म्हणत आहे असं. हो बाई ताई, तुमचंच बरोबर असलं पाहिजे बाई ना. काय हो पंचफुला, कधी याव ना तू या सुनाय ना गोष्टीच करताना दिसतात बाप्पा, गप्पा गोष्टीच चालतात यायच्या. काही कामधंदे करतात का नाही बाप्पा काय माहीत. काय सरे कामं राहिले आणि गोष्टी करू राहिल्या इकडे, टमाटम गोष्टी करू राहिल्या. काय गोष्टी करू राहिल्या हो बाई ना? हां, निरा गोष्टीच करता का? काही कामधंदे नाही आहे का तुम्हाला? हो आता आज सोमवारचा उपास आहे ना सराईले, तिघाही भावाईले डब्यावर उसळ देऊन दिली, तुम्हालाही उसळ दिली. आता काय, आता संध्याकाळी सिद्ध जेवण. हो बाई, मी संध्याकाळी बी जेवण नाही करीन बरं, आज जन्माष्टमीचा उपास आहे मला, तर मी संध्याकाळी साबुदाणाच खाईन. हो माय बाई, मलाही उपास आहे, जन्माष्टमी आहे ना, तर संध्याकाळी मी फराळाचंच खाईन, स्वयंपाक माझ्यासाठी नको बनवशील. बरं आता माय बाई, जे गोष्ट होती मेन ते तर भुललीच मी. मी काय म्हणून राहिली होती, प्रेम आलेला आहे, प्रेमले काही बनवू म्हटलं, काही नाश्ता पाणी काही. आता स्वयंपाक तर काही बनलेला नाही आहे, आता हा राहीन तो आजचा दिवस, तर त्याच्यासाठी संध्याकाळी स्वयंपाक बनवशील. आता काही नाश्ता पाणी बनव त्याच्यासाठी. हो आता पण प्रेम भाऊजीला उपास आहे का आज विचारा ना तुम्ही, नाही तर मग चिप्स गिप्स तळून दिले असते त्याले. हो माय बाई, चिप्सच तळ त्याच्यासाठी, मलाही देशील, मलाही चिप्स खा वाटत आहे. अशी ना त्याला उपासच असेल, उपास असते त्याला दरवर्षी अशीन त्याला. तर मी काय म्हणून राहिली, चिप्सच तळतो, कौसाबाईला बी खायचे आहे आणि मलाही देशील चिप्स तळसरायसाठी. बरं आता चिप्स तळतो, प्रेम भाऊजीला देतो आणि तुम्हालाही देतो. नाही बाई, आता प्रेम भाऊजी आले का पण कधी आले तर? हो तो सध्याच आला, मोहिनीच्या रूममध्ये आहे. तळ लवकर, प्रेमले मोहिनीच्याच रूममध्ये नेऊन देशील, आम्ही हॉलमध्ये बसेल, आम्हाला हॉलमध्ये घेऊन येशील. हो आता पाय सविता, तुला म्हटलं होतं ना माय मन म्हणत आहे प्रेम भाऊजी येतील म्हणून तिला घ्यायला, पाय आले का नाही? माय मन कधीच नाही खोटं बोलत, कधीच खोटं नाही बोलत, जे मला वाटते ना तसंच होते. पाय आले का नाही प्रेम भाऊजी तिला घ्यायला? हो ताई, तुम्ही ना बरोबर म्हटलं होतं, तुम्ही ना जे म्हटलं ना तेच झालं, आले प्रेम भाऊजी तिला घ्यायला. बरे आले बाप्पा, मोहिनी नाही तिला टेन्शनमध्ये होती व तिची हालत माझ्या पावल्या नव्हती चालली. हो माय बाई, आता तिचं लग्न झालं ना आणि तिचा नवरा तिला घ्यायला नाही तर तिला कसं वाटेल. बरंच झालं माय बाई आले. चला बाप्पा, आता मोहिनीच्या जिंदगीमध्ये सर्व चांगलं झालं पाहिजे नाही? होईन ना हो, होईन, तेही होईन, धीरे धीरे करून, एकदम नाही होईन पण धीरे धीरे करून तिचंही चांगलं होईन. ह्या प्रेमले मी म्हटलं होतं त्या अवदसाला आणायला नको जाऊ म्हणून, तरी यानं ऐकलं नाही माया, तरी आणायला गेलाच तिले, मोहिनीला आणायला गेलाच तरी आपल्या बायकोले. हां, आता बायको आहे ना त्याच्यासाठी सर, आता माय काही म्हणेन तर मायचं नाही ऐकीन, तो गेला साखरी त्या अवदसाला आणायला. माया ऐकलं नाही त्यानं, आखरी ऐकलंच नाही माया.
ओय रोहिणे, कुकडे चालली वा? अरे आई तू, मी टेलरजवळ चालली. मी ना दादाचा रिसेप्शनसाठी जो लाचा घेतला ना, तिची फिटिंग करायला चालली मी. काय प्रेमचं रिसेप्शन? हां, कोण करणार आहे रिसेप्शन? मी म्हटलं होतं ना रिसेप्शन गिसेप्शन करायची काही गरज नाही आहे. आणि तू ना कोण घेतले कपडे तुले आणि कोणतं रिसेप्शन आणि कोणतं काय हो माय? आई, प्रेम दादांना मला लाचा घेऊन दिला आणि बाबा म्हणे रिसेप्शन करायचं आहे म्हणे. बाबानंच म्हटलं म्हणून आम्ही कपडे घेतले. माय बाई व, बाबानं म्हटलं, बाबाची एवढी हिंमत झाली का लगे? मी ना नाही म्हटलं ना एक बार रिसेप्शनला, तरी कसं काय रिसेप्शन करू राहिले तुम्ही लोक? आणि तुला कपडे गिपडे काऊन घेतले? आई, ते काही मला माहीत नाही, ते बाबाला विचार आणि दादाला विचार तू. मी चालली टेलरजवळ माझ्या लाच्याची फिटिंग करायला. माय बाई व, या प्रेमच्या बाबाची एवढी हिंमत झाली का लगे? एवढी हिंमत झाली की मी ना म्हटलं रिसेप्शनला नाही आणि ते म्हणते की रिसेप्शन करतो म्हणते. बाप रे बाप, मला विचारलं नाही, पुसलं नाही, काही नाही, लगे मनानच करू राहिले लगे. काय हो प्रेमचे बाबा, मी काय ऐकू राहिली?
काय करेल तू? काय झालं?
ना रिसेप्शनला नाही म्हटलं होतं एक बार प्रेमले, तर तुम्ही ना काऊन हो म्हटलं? तुम्ही काऊन रिसेप्शन करू राहिले? काऊन मा शब्दाची काही व्हॅल्यू नाही आहे काय घरामध्ये? हा, मी ना जे म्हटलं ते होणार नाही का?
तू जे म्हणतो तेच तर होते बापा घरात नाही.
नाही नाही, मी ना रिसेप्शनला एक बार नाही म्हटलं होतं, तरी तुम्ही ना हो काऊन म्हटलं प्रेमले? रिसेप्शन काऊन करू राहिले? सराईनं कपडे काऊन घेतले घरामध्ये?
काऊन घेतले म्हणजे काऊन घेतले तुला माहित नाही का? रिसेप्शन आहे घरी म्हणून घेतले.
काऊन करत आहे रिसेप्शन? मी ना नाही म्हटलं होतं ना एक बार, तर नाही तर नाही.
तू चालीन का आता? तू चालीन का घरामध्ये? तू तर चालू राहिली. तू गलत गलत करशील घरामध्ये तुम्ही का चुप बशील का?
तुम्हाला काय समजते हो? तुम्हाला काही नाही समजत.
मला काही नाही समजत. तुला समजते का? तुला समजते तुला?
हो समजते मला, म्हणून म्हटलं मी ना.
काऊन रिसेप्शन करायला नाही म्हटलं तुला? काऊन नाही म्हटलं?
हो, गावात मी तोंड काढायला जागा नाही राहिली मला कुठं. आता ज्या लोकांना माहीत नाही त्या लोकांना माहीत झालं पाहिजे का रिसेप्शन करून की लव्ह मॅरेज केली म्हणून प्रेमनं, म्हणून मी नाही म्हटलं.
काय झालं त्या पोरानं लव्ह मॅरेज केली तर काय झालं? काही गलत केलं का त्यानं? लग्न केलं ना त्या पोरीसोबत? रिसेप्शन काऊन नाही करायचं म्हणतो तू? काऊन नाही म्हणतो?
हो, तुम्हाला सांगितलं ना, ह्याच कारणानं नाही म्हणतो मी, नामुशीच्यान नाही म्हणतो.
हा पाय, तू जास्त माझ्या तोंडाला तोंड नको देऊ, जास्त तोंडाला तोंड नको देऊ तू माया.
तुम्ही बी मग माझ्या तोंडाला तोंड नका देऊ जास्त.
आली वर रट्टे खायला आली तू आता. आता चांगले दणके खाशील तू मागचे.
मारा ना मारा, तेच राहिलं होतं आता. मारा ना मले आता, मारून घ्या तुम्ही मले. एवढे मोठे मोठे लेकरं झाले तरी मारा तुम्ही मले.
हा पाय, तू माझ्या जास्त दिमाग नको सटकू बरं, जास्त दिमाग नको सटकू. माझा दिमाग सटकला ना तर रट्टे खाशील तू चांगले.
कोण भेते हो तुम्हाला? कोण देते? मी नाही भेट.
काऊन नाही भेट? हा, हे घर का तुझ्या बापाचं आहे का?
हो, मा बापाचा आहे. काय म्हणता?
पैसे तू लावणार आहेस का रिसेप्शनला? हा, तू लावणार आहे का? तू कमाई करायला जातं का? हा, माया पैसा आहे, मी कुठेही लावीन, मी करीन. मा पोराच्या मा सुनीच्या इच्छा पुऱ्या करीन मी. तुला काय करायला लागते?
हो, मला काहीच नाही करावं लागत, काहीच नाही करावं लागत मला.
तुला जर काही करायला लागलं असतं ना, तुला त्या पोराचं समजलं असतं ना, तुला असं नाहीच नसतं म्हटलं. आपल्या पोराच्या आपल्या सुनीच्या इच्छा तुला पुऱ्या केल्या असता, त्याचं मन नसतं मारलं तुला.
मी ना मन मारलं त्याचं का ताईनं मन मारलं मायावाला? हां, मी ना खराब केलं का त्याच्यासोबत का ताईनं माझ्यासोबत खराब केलं?
हा पाय, जास्त भादरू नको तू. तुला डबल एक बार सांगू राहिलो मी, लय रट्टे खाशील बरं तू.
कोण भेते वर रट्टे खाले? मारा ना, मारा ना मले, आता तेच राहिलं होतं.
हा पाय, तुला डबल सांगू राहिलो मी, मला मजबूर नको करू तू.
हो, मी तुम्हाला सांगू राहिली, या घरात रिसेप्शन होणार नाही म्हणजे होणार नाही.
राहू दे हो बाप्पा, मारू नका मला, मारू नका. आता काही नाही म्हणेन मी, काही नाही म्हणेन. रिसेप्शन करा, काही करा, काही नाही म्हणेन मी आता, काही नाही काही म्हणेन. मारू नका बाप्पा मला, मारू नका.
तुला पहिलेच मी दणके द्यायला पाहिजे होते, तेव्हा तुला समजलं असतं.
नाही बाप्पा, सोडा सोडा आता मला सोडा. आता मी काही नाही बोलेन. सोडा मला, सोडा, मारू नका. अरे चेतरम भाऊ, काऊन मारत आहे बाईले, काऊन मारत आहे? राहू द्या, राहू द्या, मारू नका, मारू नका.
नाही नाही वसंता, हे लय आता मस्ती आली, लय मस्ती आली. इले दणके पाहिजेच. पोराच्या मधात बोलत राहते, त्या सुनील बोलत राहते बिचारीले. हा, हे लय मस्ती आली आता, इले दणकेच पाहिजे.
नाही बाप्पा, मी आता कोणाला काहीच नाही म्हणेन, काहीच नाही म्हणेन. सोडा मला, सोडा. नाही नाही चेतराम भाऊ, सोडा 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 बाईले सोडा. नाही बाप्पा, समजलं मला, समजलं. आता काहीच नाही बोलेन मी. करा बाप्पा रिसेप्शन करा, काही करा, काही नाही म्हणेन मी आता, काही नाही म्हणेन.
पहिलेच अशी बोलली असती तर काय एवढे दणके खाल्ली असती तुला? हा हा, तुला मला मजबूर केलं, मजबूर केलं तुला मला. असं वाटते काय बोलाव, काय म्हणाव, काय बोलाव, काय म्हणाव. हा, असं म्हणता म्हणता तर डोक्यावर चढली तू, डोक्यावर चढली माया.
नाही नाही बाप्पा, आता काहीच नाही म्हणेन मी, काहीच नाही म्हणेन.
लोकं काय म्हणतील, लोक काय म्हणतील, काय म्हणतील लोक? लोक काही नाही म्हणतील. तुझ्याच दिमागात घुसेल आहे सर्व, तुझ्याच दिमागातचं आहे.
हो बाप्पा हो, मला समजलं आता, समजलं आता. तुम्ही काही करा बाप्पा, रिसेप्शन करा, काही करा, मला काही नाही करा लागत, काही नाही करा लागत मला, मी काही नाही म्हणेन आता.
तर ते पोरं ऐकतात तू येवाले, हा, तरी तू त्याचा फायदा उचलली, फायदा उचलली त्या पोरायचा नाही तू.
नाही नाही बाप्पा, मी कोणालाच काही नाही म्हणेन बाप्पा, आता कोणालाच काही नाही म्हणेन. मला मारू नका बाप्पा, बस झालं, बस झालं.
वच्छले, आता तुला समजून सांगू राहिलो मी, चांगल्यानं सांगू राहिलो. आता त्या पोरीला त्रास द्यायचा नाही. रिसेप्शन करायचं म्हटलं तुला काही एवढं होऊ राहिलं? हा, तुला पैसे द्यायला लागू राहिले का? तुला पैसे लावा लागू राहिले का? तू काय मधा मधात बोलू राहिली? आता त्या पोरीला जर तू बोलली काही तर पाय तू. हा पाय वच्छले, ते पोरगी आली आता तर चांगलं बोलशील तू. आणि तू काय म्हणतो ती पोराले की तिला घ्यायला नको जाऊ, घ्यायला नको जाऊ तिले. हा, लग्न करून आली ना ती पोरगी, हा, तिला घ्यायला नको जाऊ म्हणतो. हा, तुझ्या पोरीसोबत असं झालं तर मग मग कसं तुझं मन दुखीन? तुला काही बोलत नाही मी तर तुला जास्त फायदा उचलला या गोष्टीचा. तुला नाही पटत असेल तर चालीच त्या भावाच्या घरी.
नाही नाही बाप्पा, मी नाही जात कुठं, मी नाही जात, मी नाही जात कुठं. माफ करून द्या मला, माफ करून द्या.